जोपर्यंत आम्ही स्वतः त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत आम्हाला त्या परिस्थितीचं भानच येणार नाहीये. जिथं कधी पाऊस पडायचा नाही, लवकर पावसाचा थेंब दिसायचा नाही, अशा भागांमध्ये सुद्धा पूर येतोय. शेतकऱ्याच्या शेतातलं नुसतं पीक जात नाही, त्यांची दिवाळी गेली आहे, बहिणीचं माहेर पण गेलंय, पोरांच्या शाळेची फी वाहून गेली आहे, नवे नवे बायकोच्या डोळ्यातली स्वप्न आणि माय बापाची आस ज्या पाण्यात वाहून गेली आहे, त्यांनी काय करावं? वरतून मदत येईल तेव्हा येईल. पण एक सांगू का, गावागावांमध्ये जेवढी तरुण बांधव आहेत ना, माझ्या सगळ्यांना विनंती आहे, माझी सगळ्यांना विनंती आहे का जसं देवासाठी एकत्र येता तसं कधीतरी शेतकऱ्यासाठी एकत्र या. फार करायचं नाहीये, थोडी थोडी मदत प्रत्येक गावातनं जरी गेली ना, कमीत कमी सुरुवात त्यांना उभं राहायला होईल ना. सुरुवातीचा कालखंड उभा राहण्याकरता मदत होईल. रक्त सळसळत तरुणाईचं, फक्त त्यांनी ते कुठं वापरायचं हे आता त्यांनी ठरवायचं. आणि नाही करतायत कोण म्हणाल? शिक्षणानं ज्या गोष्टी जमत नाहीत ती माणसं ना अडाणी माणसं कामं करून दाखवतायत ती. माढ्यामध्ये केवड नावाचं गाव, त्या केवड गावामध्ये मदन चव्हाण आणि त्याचे वडील 8 दिवस पुराचं पाणी चालू होतं. स्वतःची जनावरं कुणी वाचवील, स्वतःचं घर वाचवायचं सोडून लोकाची जनावरं गोळा करत होते आणि अशी 200 जनावरं उंच टेकडीवर नेऊन 8 दिवस चारा पाणी त्यांना दिलं आणि त्या जनावरांना जगवलं. माणसाला कुणी वाचवील, ज्याला मुक्या प्राण्याचा आशीर्वाद घेता आला त्याला बोलणाऱ्या माणसाचा आशीर्वाद नाही मिळाला तरी बरं आहे.
भूत दया गाई पशुचे पालन,
भूत दया गाई पशुचे पालन,
तानिल्या जीवन वनामाजी, तानिल्या जीवन वनामाजी, उत्तमाची गती तो एक पावे,
उत्तमाची गती
तो एक पावे.
आदरणीय नवे नवे प्रमाण ऐकावे ती महाराजांकडनंच प्रत्येक गोष्टीला तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे. भक्ती करायची डोळसपणे करा ना. पाहणाऱ्यानं काळ्या दगडातही पंढरी पाहिली रे, पण तुम्हाला माणसात दिसना झाली का? मी म्हंटल नाही, नुसतं बोलून उपयोग नाही, जेव्हा करून दाखवू तेव्हा खऱ्या अर्थानं आहे. नुसतं आव्हान करून नाही. एका लेकराच्या शाळेची किट फक्त 300 रुपयाला आहे. गावातल्या 101 लोकांनी जरी त्या त्या विद्यार्थ्यांचा 300 रुपयाचा भार घेतला ना तरी आज ती लेकरं पुन्हा शाळेत जातील. म्हटलं ना, वरतून मदत येईल तेव्हा येईल. भविष्य बळीराजाच्या हातात आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, ज्याला सत्ता स्थापन करायची त्यांना शेतकऱ्याला जगवा, देश आणि जग जिंकलंच समजा.
नवे नवे नाथबाबांनी तुकोबारायांनी भक्तिशक्तीच्या मार्गानं माणसं एकत्र केली आणि तेव्हाच्या कालखंडापासून हे सुरू केलं. पुराणातली वांगी पुराणात, तेव्हाचं तेव्हा, पण आत्ता जी सद्य परिस्थिती आहे त्याच्यावरती माणसानं जगलं पाहिजे. कारण जर या वाटेवर चालायचं ठरलंच तर एवढं काटेकोरपणा तर आपल्याला जमणार नाही. आणि नाथबाबा वर्णन करतायत का हे संत स्वतः एवढ्या प्रकर्षानं मांडतायत. एका संतांनी दुसऱ्या संतांचं वर्णन करावं तर दुग्ध शर्करा योग आहे. कारण वर्णन करणारे सर्वसामान्य नाही, तुमच्या आमच्यासारखी माणसं येतात आणि मग बोलतात एखाद्या गोष्टीवरती, एखाद्या माणसाविषयी. जर त्या व्यक्तीविषयी माहिती नाही, ज्ञान नाही तर बोलून उपयोग होत नाही. इथं प्रत्येक गोष्टीमध्ये ज्ञान आहे. मृदुंगावरती थाप पडावी तर स्वर झंकार निर्माण व्हावा, तो काहींच्या कानाला गोड वाटेल, पण ती साधना करताना किती कष्ट आहेत. कधी 8 मात्रा, कधी 16 मात्रा, कधी 32 आहे, कधी 64 मात्रा आहे. सरपाटी भजनी ठेका, कोणती लगी कुठं वाजवली, कोणता तुकडा कुठं वाजवला, कोणता मुखडा कुठं वाजवला, चक्रधार वाजवला, त्रिपल्ली चक्रधार वाजवला, त्याच्यात प्रकार बरेच आहेत. आसवरी रागे, बागेश रागे, भूपाई यमणे तोडी, भैरवी शबरंजनी, मधली चाल, ठायची चाल, ठायच्या चालीत मिश्र चाल, फडकरी चाली, शेवटच्या चाली, मधल्या चाली. आता वयाच्या 7व्या वर्षी घशाचं ऑपरेशन झालं म्हणून आमचं जरा इकडे तिकडे झालं नाही तर संगीत आम्हालाही होतं. ओढव आहे, शाडव आहे, शाडव संपूर्ण आहे, ओढव संपूर्ण आहे, त्याच्यामध्ये 9 प्रकार आहे. कोणता राग कोणत्या प्रहरी गायला जावा, वादी स्वर आहे, संवादी आहे, मध्यम आहे, पंचम आहे, निषाद आहे, षड्ज आहे, खर्ज आहे, वर्ज आहे, त्याच्यात प्रकार बरेच आहे. नवे नवे राग असे काही गायले जायचे की त्यांना पर्जन्यवृष्टी सुद्धा व्हावी असं हे संगीत आहे. आणि नुसतं इतकंच नाही, आपल्याकडे साऊंड सिस्टीमही खूप आहे आता आपल्या पंचक्रोशीत. गेन दिला, बेस दिला, ट्रबल दिला, इको दिला, डिले दिला, हॉलपिक दिला, रिटर्नला थोडा आणखी वाढवायला, त्याच्यात बरेच प्रकार आहे. ह्याच्यात प्रकार अनेक आहेत. कीर्तनाचं व्यासपीठ आहे, कीर्तनकारही अनेक प्रकारांनी, नारदीय, राष्ट्रीय, शास्त्रीय, ह्याच्यात प्रकार भरपूर आहे. कोणी हसवेल, कोणी रडवेल. पण एक सांगू, बोलणाऱ्यानं बोलावं, ऐकणाऱ्यानं ऐकावं, पण ऐकणाऱ्याने मात्र शब्द आणि शब्द अंतःकरणात साठवावं. ज्ञान प्रत्येक गोष्टीचं आहे, परंतु ज्ञानाच्या मार्गाने गेलं तर भगवंत कदाचित नाही भेटायचा, पण भक्तीच्या मार्गाने गेला तर कसा भेटतो याचं वर्णन जेव्हा नाथांनी करावं तेव्हा संत मांद्याळी आम्हाला दाखवून देतात की ह्यांच्याकडे बघा, यांनी काय केलं. तर ज्याला कळत नाही त्याला सुद्धा हाताशी धरून आणलं आणि हिथं बसवलं. नवे नवे दगडाला सुद्धा आकार दिला, ज्याच्या त्याच्या पातळीवरती येऊन, ज्ञानाच्या बौद्धिकतेच्या पातळीवरती येऊन प्रत्येकाला त्या त्या पद्धतीनं ज्ञान दिलं. मग कधी माय ज्ञानेश्वरीवरती टीका ग्रंथ, नवे नवे गीतेवरती टीका ग्रंथ माय ज्ञानेश्वरी, कधी कधी आत्मानुभवाचा संवाद, अमृतानुभव, तर कधी सर्वसामान्यांना समजणारा हरिपाठ, तर कधी योग्यांनाही उपदेश करणाऱ्या 65 ओव्यांची निर्मिती, चांगली 65. तुकोबरांचा गाथा बाकी आहे, नाथबाबांची भारुडं बाकी आहेत. आणि इतकंच सांगायचं झालं तर स्त्री संत मांदियाळी जात्यांवरच्या ओव्यांनी सुद्धा शिकवणं जात होत्या. एवढं नुसतं ग्रंथ वाङ्मय, एवढं नुसतं ग्रंथ वाङ्मय आहे. मग विचार करा, आता जर एकेका संतांचा जीवनपट उलगडायचा झाला, एवढी कीर्तनं झाली आतापर्यंत माझ्या आधी, प्रत्येक कीर्तनामध्ये एक तरी संतांचं चरित्र झालं असेल ना, झालं असेल ना संतांचं? हा, मग त्या संतांच्या चरित्रातला एखादा भाग झाला असेल, पूर्ण चरित्र सांगून होत. मग विचार करा, 2 तासाच्या कीर्तनामध्ये एखाद्या संतांच्या चरित्रातला निव्वळ एखादा भागही पूर्णपणे मांडता येत नाहीये. मग जर आम्ही त्या एका संतांचा संपूर्ण जीवनपट उलगडायचा झाला तर आमचा एक जन्म कमी पडेल. मग अशा सगळ्या संतांचं वर्णन करायचं झालं तर आम्हाला किती जन्म घ्यावे लागतील. म्हणून नाथ बाबा म्हणतात, जन्मातीत वर्णातीत असे उपकार. अभंगाचं पहिलं चरण,
संतांचे उपकार, संतांचे उपकार,
संतांचे उपकार, संतांचे उपकार.
सांगावया नाही पार, सांगावया नाही पार, हो सांगावया नाही पार, सांगावया नाही पार, हो आपणा सारिखे करीती,
आपणा सारिखे करीती हो, आपणा सारिखे करीती, आपणा सारिखे करीती हो.
संतांचा उपकार सांगावया नाही पार, वर्णन करावं तर शब्द देखील कमी पडतील, एवढे असंख्य स्वरूपाचे उपकार. पण मग नेमकं करतात काय कलियुगामध्ये?
निरंतर जागवीती हो, मज निरंतर जागवीती,
निरंतर जागवीती हो, मज निरंतर जागवीती.
काय सांगू आता संतांचे उपकार, निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती.
जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
स्वर दिसणार भागा रे भाईनो, भागा रे भाईनो भागा. आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता
जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा.
वा, जागा रे जागा किंवा मज निरंतर जागा. किती बऱ्याच ठिकाणी वर्णन आहे जागा जागा जागा. याचा अर्थ आपण सगळे झोपलेले आहेत का? आम्ही जागेच आहेत, फक्त डोळसपणे बघत नाहीये. दिसतंय सगळं पण वळत नाहीये. शिष्टाई करण्याकरता भगवान श्रीकृष्ण येतात. ऐका, शिष्टाई करण्याकरता भगवान श्रीकृष्ण येतात. शांतता त्यांनाच हवी असते ज्यांना माहिती आहे मी किती विध्वंस करू शकतो. भगवंताला माहिती आहे हे सगळं एका क्षणात मी नाहीसं करेल, पण शांतता संयम ज्यांच्याकडे आहे ते भगवंत आहे. शिष्टाई करण्याकरता येतात. दुर्योधनाला उभे आहेत समोर, मांडतायत, सांगतायत, चालू आहे सगळं. सगळं झालं. दुर्योधन म्हणतो, देवा मला कळत नाही असं नाही बरं का, मला कळत नाही असं नाही, पण माझी प्रवृत्ती तशी नाही. एक काम करा, माझी प्रवृत्ती बदलवा. ऐसा कर, मेरी सोच बदल, मेरी नियत बदल, या तो फिर मेरी किस्मत बदल. मैं नहीं बदल सकता मेरे ख्वाब, हो सके तो तू जमाना बदल. देवा नाही बदलता येत रे प्रवृत्ती. बरेच माणसं भेटतात, ताई स्वभावाला औषध नाही, काय करा, आपला असंच आहे, तसंच राहू द्या मग. ऐका, देव उत्तर देतात की अरे बाबा, भलेही तुला तुझी प्रवृत्ती बदलता येत नाही, पण मी सुद्धा हस्तक्षेप नाही करू शकत. मला जर तुझी प्रवृत्तीच बदलायची असती तर मी महाभारत कशाला होऊ दिलं असतं. मला प्रवृत्ती बदलण्याचा अधिकार नाही. जर असता तर तुला कर्माचं स्वातंत्र्य मिळालंच नसतं. कसं जगायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. बोलणारा वक्ता तुम्ही लाख मोठा आणा, पण परमार्थाची अनुभूती, परमार्थाचा अनुभव तुमचा तुम्हालाच घ्यायचा आहे.